हॅलो,
काय?
आवाज येतोय दादा?
हा येतो येतो.
अं, मी ज्ञानेश्वर शिनगारे, जालन्यावरून.
हा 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 हा.
अं, रात्री रात्री मेसेज
फोन करतो फोन करतो म्हणलं, आत्ता केला, काय हरकत नाही, बोला बोला.
फवारणी चालू होती, त्याच्यामुळं उशीर झाला जरा फोन करायला.
असू दे असू दे, काय हरकत नाही.
हो
शेतकऱ्याचं सगळं असंच असते.
हो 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 हो
कामात काम करायचं हे बरोबर आहे, काही काही नाही.
हं. हो. अं, दादा, प्रश्न असा होता,
हा
तणनाशक फवारल्यानंतर दहा ते पंधरा दिवस पिकावर ट्रेस येतो, म्हणजे जसं की अं, पीक पिवळेपणात जातं.
हा हा हा.
त्याच्यानंतर परत आणखी पंधरा दिवसानंतर त्याच्यामध्ये अं, चांगल्या पद्धतीनं वाढ होताना दिसते.
वाढ व्हायला लागली.
हो.
बर.
तर मग असं का, हे पंधरा दिवस नेमके का असं न- त्या पिकांच्या बाबतीत घडते?
तर मला असं सांगा, कुठल्या पिकात आणि कुठलं औषध तुम्ही मारलं आणि कसं मारलं, या दोन तीन गोष्टीचा खुलासा झाला तर याचं काहीतरी उत्तर देता येतंय का बघूया.
आपण अ, तणनाशक समजा एखाद्या वेळेस राऊंडअप म्हणा, ग्लायसेल किंवा स्वीप पॉवर असेल,
हां हां
अ, हे तणनाशक फवारल्यानंतर
हां हां. ते कुठल्या पिकात मारलं तुम्ही? पीक उभं असताना किंवा पीक केवढं वाढल्यावर मारलं, तण केवढं होतं वगैरे बाकीच्या गोष्टी जरा सांगा.
कापूस पिकामध्ये. अ, पंधरा पंधरा इंचापर्यंत तण होतं समजा आपलं, बारा ते पंधरा इंच.
हा हा बरोबर.
कापूस पीक पण समजा त्याच्यापेक्षा एक अठरा इंचापर्यंत, अठरा एकोणीस इंचापर्यंत होता.
त्याच त्याच पातळीत होतं पीक पण
हो, त्याच्यापेक्षा थोडं थोडं मोठं होतं जरासं.
थोडं मोठं असेल, बरोबर. हां.
हो हो.
मग काय होते सांगतो तुम्हाला की अशा परिस्थितीमध्ये आपण ज्या वेळेला पिकावर फवारा मार आपलं तणावर फवारा मारतो त्यावेळेला त्याचा थोडासा कुठेतरी तुषार त्या मुख्य पिकावर जातात.
बर.
आणि मग काय होते, मग तणावर ते तण मरून जाते, कारण तणावर जास्त फवारा पडतो, त्या मानानं आपल्याला पिकावर मारायचा नसतो.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेला ते वाऱ्यानं किंवा असं चुकून थोडं औषध त्या पिकावर थोडंसं पडलं तर मरण्यासाठी काय लागते की त्या तणाच्या किंवा त्या पिकाच्या झाडाच्या एकूण वजनाच्या पैकी इतके मिलीग्राम
हं.
विष त्याच्या पोटात गेलं तर ते मरतं.
बरोबर.
मुख्य तणावर आपण मारताना तण भिजवतो, पण पीक तसं भिजवलं जात नाही, कुठेतरी चार तुषार त्याच्यावर जातात.
बरोबर.
अगदी थोडीशी त्याच्यात त्याला मारण्या इतकी विष बाधा होत नाही, पण विषाचा अंमल थोडासा होत. तुम्ही त्या पिकाबरोबर हे राऊंडअप किंवा स्वीट पॉवर ते पिकावर सर भिजवलं तणासारखं तर पीक पूर्ण मरूनच जाईल.
बरोबर बरोबर बरोबर.
पण तुम्ही मारताना त्याचं टोपण लावलं नाही का नोझलला?
लावलं होतं ना, लावलं होतं.
लावलं तर आता टोपण लावलं तरी सांगतो काय होते.
हो हो. हं.
पीक आणि तण एकच उंचीवर असताना आपला जो नोझल फवारताना उंची राहते ती आपण उंची त्या तणाच्या वर धरतो,
बरोबर. बरोबर.
कारण तणाला तणाच्या आणि त्या पिकाच्या एकाच उंचीला नोझल राहतो, त्याच्यामुळे पीक संपूर्ण भिजत नाही, पण खालच्या पिकाच्या काही फां फांद्यावर पानावर थोडंसं उडतं,
बरोबर.
ते त्याच्या अंगात भिनणारं तणनाशक आहे राऊंडअप, ते भिनल्यावर थोडासा त्याच्यावर परिणाम होतो, पण ते मागं सावरून निघते, कारण तेवढंसं थोडंसं विषाण त्याला काय पूर्ण मरायला तेवढं विष जास्त पोटात जात नाही त्याच्या.
बरोबर. बरोबर बरोबर.
आपलं पूर्ण निरसन झालंय का नाही तर मला अनेक काही शंका असली तर विचारू शकता.
नाही, आणखी एक आता दुसरा प्रश्न होता.
हा,
रासायनिक खतामुळे जमिनीतील गांडुळांवर काही परिणाम, त्यांच्या अस्तित्वावर काही परिणाम होतो का?
काही होत नाही,
नाही.
काही होत नाही. काय असते सांगतो आपल्याला की एक एकरमध्ये हजारो टन माती असते.
बरोबर.
त्या तुलनेत आपण औषध एखादा किलो दोन किलो किंवा रासायनिक खत टाकलं तर एक पन्नास किलो शंभर किलो,
बरोबर. बरोबर.
आणि मग ते इतक्या मोठ्या ह्याच्यामध्ये ते जाऊन त्याच्यावर काही परिणाम फारसा होत नाही. दुसरी अशी गोष्ट आहे की वरच्या थरात आपण टाकतो
बरोबर.
आणि त्यावेळेला गांडूळ खाली गेलेले असतात,
बरोबर.
खत टाकतो त्यावेळेला गांडूळ वाढतात केव्हा हे आणि पहिलं लक्षात घ्या
हा.
की तुम्हाला एखाद्या एस आर टी मध्ये वरच्या थरात गांडूळ दिसतील,
हो.
पण तुम्ही पेरणीच्या वेळेला जर खाली जमीन उकरून बघितली तर काही दिसणार नाही.
बरोबर.
आता गांडुळाचं जमिनीत काम काय आहे ते सांगतो की गांडुळाचं जमिनीत कच्चा पालापाचोळा कुजवायचा, खायचा
बरोबर.
आणि त्याच्यातनं त्याची उपजीविका होती आणि त्याचं त्या विष्ठेच्या रूपातनं खत करून टाकायचं,
बरोबर.
हे त्या गांडुळाचं काम असतं.
हो.
मग पालापाचोळा असला तर ते पालापाचोळा खायला जमिनीच्या तळात ते राहतं, ते वर येतं आणि तो पालापाचोळा खायला लागतो.
बरोबर.
आता गांडूळ जिवंत पिकाचं काय भात खात नाही,
बरोबर.
मागच्या पिकाचे मेलेले अवशेष आहेत तीच खात असते.
बरोबर बरोबर.
मग तुम्ही पिकाच्या सुरुवातीच्या काळात खत टाकलेलं असते, ते पिकाचे अवशेष कुजत असताना त्या खताचे अंश त्याच्यामध्ये सगळे विघटन होऊन संपून गेलेले असतात.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याचा काही त्याच्यावर वाईट परिणाम व्हायचा संबंध येत नाही.
बरोबर.
आता पुढच्या पिकात तुम्ही टाकले असले तर ती जिवंत मुळे खातील, पण ती खायची सुद्धा सगळी पद्धत वेगवेगळी आहे.
बरोबर.
रासायनिक खत टाकल्यानंतर पहिल्यांदा ते जमिनीमध्ये पाण्यातनं विरघळणाऱ्या अवस्थेत त्याचं परिवर्तन होतं.
बरोबर.
पिकाला उपलब्ध नसलेल्या अवस्थेत त्याचं परिवर्तन होतं.
बरोबर.
मग गांडूळ काय खाईल? गांडूळ ते मागच्या पिकाचे अवशेष खाईल, ती काय माती खात नाही जास्त.
बरोबर.
आणि मग त्यालाही त्याच्या अंगाच्या वजनाच्या प्रमाणात काही थोडे रासायनिक खताचे अवशेष पोटात जरी गेले तरी त्याला ते एवढं विष होऊ शकत नाही. ते अगदी किरकोळ असतात ते.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
तुम्हाला बिन नांगरून धसकट गोळा करून बाहेर टाकलेल्या रानात गांडूळ सापडणार नाही.
नाही सापडत. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता गांडूळ काय करते की फक्त कच्चा पालापाचोळा खाऊन त्याचं विष्ठा म्हणजे त्याचं सेंद्रिय खतात रूपांतर करते.
बरोबर.
हे काम काय फक्त गांडूळ एकटंच करत नाही.
बरोबर.
निसर्गामध्ये हे काम करण्यासाठी कित्येक प्राण्यांच्या जाती प्रजाती निर्माण केलेल्या आहेत.
बरोबर.
त्यातला एक गांडूळ आहे.
बर
तो समजा अगदी काय झालं तुमच्या रासायनिक खताने झालं तर सगळेच बाकीचे काय जात नाहीत.
बरोबर.
अनेक प्राणी जाती प्रजाती त्या राहतात. प्रत्येकाला वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये हे काम करायसाठी वेगवेगळ्या परिस्थितीत काम करणारे जीवाणू निसर्गाने निर्माण करून ठेवले तिथे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे गांडुळाचं वाढला तर आनंदच आहे, नाही वाढला तरी फार काय घाबरायचं कारण नाही. दुसरे प्राणी काम करतील तेच.
बरोबर आहे.
बोला, तुम्हाला काय आणि शंका राहिली असली?
सकस अन्न आणि सकस पशुखाद्य जसं की चारा पिकं किंवा इतरही, त्यासाठी आपल्याला काय उपाययोजना केल्या जाऊ शकतात? आता जसं की आपल्याला काही अन्नामध्ये सकसपणा म्हणजे कमतरता जा जाणवते एखाद्या पिकामध्ये, समजा तूर पीक असेल, तूर पिकामधलं जेवढं प्रथिन आहे आज तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला उपलब्ध होत नाहीये,
हा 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 हा
तर याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे दादा?
हा आता दुसरी एक गोष्ट अशी आहे त्याच्यात की उत्पादन आणि सकसता दोन गोष्टी व्यस्त प्रमाणात आहेत. ज्या वेळेला आपण उत्पादन भरमसाठ काढतो त्यावेळेला सकसता आपोआप कमी होती.
बरोबर.
आणि मर्यादित उत्पादन व्यवस्थित काढलेलं असलं अनुवंशिक गुणाप्रमाणे
बरोबर.
तर त्याची सकसपणा जास्त असते. आता तुम्हाला सांगतो त्यातलं उदाहरण की एक गीर गाय आहे किंवा खिल्लार गाय आहे.
बरोबर.
दोन तीन लिटर दूध देणारी गाय आहे आणि दहा पंधरा लिटर दूध देणारी जर्सी गाय.
बरोबर.
आपण शेतकरी मंडळी दोन्हीचंही दूध खाऊन बघितलेलं असते.
बरोबर.
देशी गाईचं किंवा त्या परदेशी गाईच्या दुधात चवीचा फरक जो लागतो किंवा पौष्टिकतेचा जो फरक असतो तोच फरक तुमच्या धान्यात येणार.
बरोबर.
सकसता वाढवण्यासाठी आणखी काय करायला पाहिजे ते सांगतो. आणि ते काम आपल्या एस आर टी मध्ये चांगलं होतं.
हो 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 हो.
तुम्ही कुठलंही पीक घेताना तुमच्या जमिनीचं प्रदूषण होतच आपोआप.
बरोबर.
अगदी तुम्ही सेंद्रिय शेती केली तरीही प्रदूषण होतच असतं.
बरोबर.
जमिनीमध्ये काही अपविष्ट पदार्थ निर्माण होतात, ते तिथे साठवले जातात.
बरोबर.
जसं आपण आपल्या रोज मलमूत्र विसर्जन करतो म्हणून आपण व्यवस्थित राहू शकतो. ते जर नाही व्यवस्थित झालं तर आपली तब्येत बिघडेल.
बरोबर. बरोबर बरोबर.
मग डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर काहीतरी गोळ्या देतो, त्यातनं तुम्हाला ती शुद्धीकरण तुमच्या शरीराचं जर होतं मग तुम्ही पूर्वपदावर येता.
बरोबर बरोबर.
तसं शेती करून आपण अगदी रासायनिक खतं औषधं नाही मारली तरी जमिनीचं काही प्रमाणात प्रदूषण होतं.
बरोबर.
आणि ते शुद्धीकरण करणं गरजेचं असतं.
बरोबर बरोबर.
आता शुद्धीकरण केलेल्या जमिनीमधला दर्जा उत्तम येणार, पण तुम्ही उत्पादन किती घेता याच्यावर अवलंबून आहे.
हो. बरोबर.
एखाद्या आपल्या पारंपरिक जुन्या जाती आहेत, उत्पादन कमी आहे पण खायला चांगलं आहे,
बरोबर.
त्याच्यात तुम्हाला दर्जा चांगला मिळेल, तुम्हाला काही अन्न घटक पाहिजे ते जास्त प्रमाणात मिळतील, एवढं तुम्हाला सुधारित जाती कधीच मिळणार नाही.
बर बरोबर.
पण आता काय झालंय, लोकसंख्या एवढी आहे की त्या संख्येचं पोट भरायला आपल्याला उत्पादन किंवा पैसे मिळवायसाठी किंवा उत्पादन जास्त मिळवायलाच लागतं.
बरोबर.
त्यावेळेला तुम्ही एखादं स्वतः विकू शकत असाल तर पारंपरिक जातीमधलं अत्यंत दर्जेदार बियाणं आणून ते तुम्ही व्यवस्थित करून ते खायला चांगलं आहे म्हणून जर बाजारात या एस आर टी पद्धतीने विकू शकला तर तुम्ही बाजारभावाचे दीडपट दुप्पट दर घेऊ शकता.
बरोबर.
तुम्हाला काय त्यात काही शंका अनेक राहत असतील तर बोला.
नाही, आणखी आता एक दुसरा प्रश्न होता. समजा एका शेतजमिनीमध्ये पाण्याचा निचरा एका कोपऱ्यामध्ये होतो
हां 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 हां
आणि त्या काळामध्ये तिथली संपूर्ण जिथले जे पीक आहे ते पीक पूर्णपणे कोलॅप्स होतं, म्हणजे तिथं पीक वाढतच नाही. आणि
पाण्यात म्हणजे पाणी उभारणाऱ्या जागी
हां हां पाणी जिथं थांबतंय एका ठिकाणी समजा
पाणी सतत थांबतं त्या ठिकाणी पीक चांगलं येत नाही, बरोबर आहे.
येत येत नाही. तसंच तसाच प्रकार पाण्याचा निचरा न होणाऱ्या जमिनीत सुद्धा आहे, बरोबर?
हां, हो बरोबर बरोबर.
आणि हा कार्यकाळ निघून गेल्याच्या नंतर समजा पाऊस कमी झाला
हां
तर मग त्याच्यानंतर जो पाऊस समजा आपल्याला तिथं जसजशी वापसा येईल तस तशा कंडिशनमध्ये तिथले पिकं चांगल्या पद्धतीने येताना आपल्याला दिसतात.
बरोबर.
याच्याबद्दल शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही शंका असतात, त्याच्याविषयी काय सांगता येईल आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपल्याला आपल्या जमिनीमधला पाण्याचा निचरा हा होणंच गरजेचं आहे,
हो बरोबर. हां
याच्यासाठी मार्गदर्शनाची गरज आहे.
हां याच्यासाठी मार्गदर्शन.
हो,
आता त्यातलं शास्त्र तो सांगतो की पाण्याचा निचरा केव्हा होतो आणि पाण्याचा निचरा केव्हा होत नाही. आता तुम्ही किती वर्ष शेती करताय?
मी जवळपास एकोणावीसशे शहाण्णव पासून करतोय दादा. एकोणावीसशे शहाण्णव पासून.
करता म्हणजे वीस पंचवीस वर्ष झाली, पुढे झालं.
हो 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 पंच पंचवीस ते एकोणतीस वर्ष झाली आता जवळपास.
हां, मग काय असतंय की तुम्हाला काही असा अनुभव आहे का की बाबा ह्या जमिनीमध्ये पूर्वी पाणी खूप चांगलं मुरत होतं, जमिनीला लवकर वापसा येत होता, आता तसा येत नाही आहे आणि जास्त वेळ टिकून राहते, म्हणून आडवं होऊन धूप होती आहे, असं काय वाटतंय का तुम्हाला?
हो दादा, तसा प्रकार आहे. पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होत होता पहिला,
हां हां
आता त्या प्रमाणात पाण्याचा निचरा त्या जमिनीतून होत नाही.
होत नाही, बरोबर आहे.
हो हो
ह्याच्या संबंधित आपल्याला माहिती पाहिजे ना.
हो हो हो
हां, मग तुम्हाला ती माहिती ऐकून घ्या. तिची माहिती अशी आहे की आपण कित्येक वर्ष पारंपरिक पद्धतीने शेती करतोय, त्याच्यामध्ये आपल्याला असं मार्गदर्शन आहे की तुम्ही चांगलं कुजलेलं खत जमिनीमध्ये द्या.
बरोबर.
चांगलं कुजलेलं खत म्हणजे काय, तर आपण जनावरं पाळायची, ते शेण गबाळा एकत्र करून त्याची ढीग लावून खड्ड्यात टाकून खत करायचं आणि ते जमिनीला सुपीकता वाढवायसाठी टाकायचं.
बरोबर.
हे तुम्ही कसं करत असाल तसं मी तीस पस्तीस वर्ष तेच केलं.
बरोबर.
त्यासाठी जनावरं पाळली, त्यासाठी विकत कोणाचे शेणाचे ढीग मिळतील ते आणले, त्याचे ढीग लावले, त्याचे खड्डे काढले, सगळं केलं.
बरोबर.
मागणं मी जे शास्त्र वाचलं त्या पुस्तकानं मला असं शिकवलं की जमिनीच्या बाहेर कुजवता येते आणि कुजल्यानंतर चांगलं कुजलेलं खत टाकायला सांगता हे चुकीचं आहे.
बरोबर.
जमिनीमध्येच कुजण्याची क्रिया व्हायला पाहिजे.
बरोबर.
एका बाजूला पीक वाढत राहिलं पाहिजे, त्याच्या शेजारी जमिनीत मागच्या पिकाचे अवशेष कुजतही राहायला पाहिजे किंवा कुठले तरी पदार्थ कुजत राहायला पाहिजे तिथं.
बरोबर बरोबर.
आता हे कुजत राहण्याची क्रिया जी आहे ही शेतीतली सगळ्यात महत्वाची क्रिया आहे.
बरोबर.
पण आपल्याला त्याबद्दल सांगितलं जात नाही काही, फक्त चांगलं कुजलेलं खत टाका एवढंच सांगितलं जातं. आता या कुजण्याच्या क्रियेतनं काय होतं ते सांगतो. या कुजण्याच्या क्रियेतून एक डिंकासारखा पदार्थ तयार होतो.
बरोबर.
तो डिंकासारखा पदार्थ आपण ज्या वेळेला खड्ड्यात कुजवतो त्यावेळेला त्याला काम नसल्यामुळं तो तिथं निर्माण होतो आणि संपून जातो.
बरोबर.
तो जर आपण थेट जमिनीत कुजवायला चालू केलं तर तो तयार होणारा डिंक मातीचे लहान लहान कण एकत्र आणतो आणि त्याचे गोळ्या तयार करतो.
बरोबर.
आता गोळ्या तयार केल्यानंतर नेमकं काय होतंय, त्या गोळ्या दोन प्रकारच्या असतात.
बरोबर.
एक गोळी पाण्यात टाकली तर ती विरघळून त्याचे बारीक बारीक कण एकमेकापासून दूर जातात आणि पाणी गढूळ होतं.
बरोबर.
दुसऱ्या प्रकारची गोळी आहे ती पाण्यात टाकली तर फक्त पाणी थोडंसं शोषून घेऊन मोठी होती पण वाढत नाही, आपलं विरघळत नाही, त्याचा गोल आकार तसाच राहतो.
विरघळत विरघळत नाही. बरोबर. हां. बरोबर.
आता हा गोल आकार तसाच राहणं का महत्वाचं आहे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून, त्याच्याविषयी माहिती घेऊया.
हां.
आता दोन चाळण्या घेतल्या आपण. चाळण्या
बरोबर.
चाळण्या म्हणजे तुम्हाला माहित आहे ना,
हो हो हो. चाळणी.
आपण धान्य चाळतो त्या चाळण्या.
चाळणी. बरोबर.
एका चाळणीमध्ये आपण गहू आपले जोंधळे भरायचे
बरोबर.
आणि वरनं पाणी ओतत राहायचं.
बरोबर.
तर त्या वरनं जेवढं पाणी ओतलंय त्या दोन जोंधळ्याच्या मधनं जी जागा राहते त्यातनं पाणी खाली खाली जाईल आणि ती चाळणीच्या बाहेर निघून जाईल.
बरोबर.
किती पाणी तुम्ही ओतत राहिलं तर ते वर काही दिसणार नाही, लगेच जाईल खाली.
बरोबर बरोबर.
आता ते जोंधळ्याचं पीठ दुसऱ्या चाळणीत भरा.
बरोबर.
पीठ भरल्यावर काय होईल, वर पाणी ओतलं की त्या पिठाचा वरचा थर पाणी पिल आणि तो फुगेल.
बरोबर बरोबर.
फुगल्यानंतर त्याचा एकमेकावर दाब निर्माण होईल.
बरोबर.
आणि मग तो दाब वरून नंतर पाणी टाकलेलं खाली पडणारच नाही, ते पाणी वरनं बाजूला निघून जाईल.
बरोबर. बरोबर.
का तर मग ते बारीक बारीक कण असल्यामुळे ते एकमेकात असे गच्च बसतात फुगल्यानंतर की ते खाली पाणी उतरायला जागा राहत नाही.
बरोबर.
जोंधळे असतात त्यावेळेला काय होतं, जोंधळा तसा फुगत नाही आणि एकमेकावर दाब निर्माण होऊन खाली जायचे मार्ग बंद होत नाही.
बरोबर.
आता या चाळणीत जसं घडलं तसंच नेमकं शेतात घडतं.
बरोबर बरोबर.
तुम्ही वापरून वापरून ते मोठे पूर्वीचे केव्हा तरी कण झालेले असतात ते मोडत मोडत त्याचे बारीक पीठ तयार होतं
हां.
आणि मग ते पीठ खाली पाणी सोडत नाही. आता तुम्ही एस आर टी करायला लागला की ज्या वेळेला तुम्ही नांगरत नाही त्यावेळेला मागच्या पिकाचे बुडखा आणि मुळाचं जाळं तिथे ज्या वेळेला राहतं त्यावेळेला ते कुसताना जो डिंक तयार होतो त्यावेळेला ती मातीच्या बारीक कणाचं परत जोंधळ्याच्या कणात रूपांतर करतो, म्हणजे दाणेदार स्वरूपात रूपांतर करतो आणि मग त्यातनं तुम्ही ओताल तेवढं पाणी खाली जातं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग आता तुमचा अनुभव असा असेल, तुम्ही आता एस आर टी किती वर्ष करायला लागला?
एस आर टीच्या अगोदर दादा मी जवळपास सहा ते सात वर्ष पिकाचे जे अवशेष आहे ते रोटरच्या साहाय्यानं समजा जमिनीमध्ये द्यायचो.
हा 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 अवशेष.
आता जवळपास गेली हो, अवशेष पूर्ण जमिनीला द्यायचो पिकाचे अवशेष.
बर हां.